ए आय तंत्रज्ञानामुळे शेती उत्पादनात दीडपट वाढ होत असल्यानं ए आय तंत्रज्ञानाचा अटल प्रकल्प शेतकऱ्यांना लाभदायक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. इचलकरंजीतील डीकेटीई शिक्षण संस्था आणि हुपरीतील आवाडे जवाहर साखर कारखाना शेतीसाठी उपयुक्त ए आय तंत्रज्ञान अटल प्रकल्प साकारत आहेत. या प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
इचलकरंजी इथं भाजपच्या वतीनं विकास पर्व सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी नव्या प्रकल्पाबाबत माहिती दिली. काळानुसार शेती क्षेत्रातही नवनवीन तंत्रज्ञान येत आहे. ए आय तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेती उत्पन्नात वाढ होणार आहे. त्यामुळं आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखाना आणि दत्ताजीराव कदम टेक्स्टाईल इन्स्टिट्यूट यांच्या माध्यमातून शेतीसाठी उपयुक्त ए आय तंत्रज्ञानाचा अटल प्रकल्प साकारत असल्याचं सांगितलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचा शुभारंभ झाला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं उत्पन्नात दीड पटीनं वाढ होतीये. भविष्यातील आधुनिक शेतीची गरज ओळखून आवाडे जवाहर साखर कारखाना आणि डीकेटीई राबवत असलेला हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी लाभदायक असल्याचं सांगितलं. यावेळी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजी पाटील, मकरंद देशपांडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.